इथे पुस्तक वाचायला वेळ नाही, मग नोट्स कशा वाचणार? तुमचे नोट्स काढणे चुकीचे आहे. कसे? नोट्स काढताना काय महत्वाचे काय नाही हे समजत नसल्यामुळे तुम्ही सर्व लिहून घेता. या 2 तासात फक्त 4 कन्सेप्ट लिहून होतात, पण असं वाटतं की आपण खूप अभ्यास केला. या उलट या 2 तासात 20 पाने वाचून होऊ शकतात. नोट्स काढताना तुम्ही पुस्तकात थोडा मॅटर बाजूला काढून लिहिता, म्हणजे काय करता, तुम्ही दुसरं छोटं पुस्तक तयार करता. मग परीक्षेच्या आधी थोडी माहिती असणारे नोट्स वाचाल की परिपूर्ण माहिती असणारे पुस्तक वाचाल? लक्षात राहण्यासाठी प्रॅक्टिस खूप महत्वाची असते. लिहून लिहून फक्त फॉन्ट चांगला होईल, पण लक्षातच राहील याची गॅरंटी काय? वाचणे आणि लिहिणे या वेगवेगळ्या प्रोसेस आहे. मेंदू दोघीपैकी एका वेळी एकच प्रोसेस करू शकतो. म्हणून नोट्स काढताना ना तुमचे प्रॉपर लक्षात राहील, ना वाचून होईल, ना लिहून होईल. नोट्स काढणे ही अभ्यासाची जुनी पद्धत झाली, कारण तेव्हा स्पर्धा परीक्षासाठी वेगळे पुस्तक नसायचे. मग संदर्भ पुस्तकातून महत्वाचे लिहून घ्यावे लागायचे. आता तसे राहिले नाही. खास स्पर्धा परीक्षांसाठी पुस्तके तयार झाली. आधीच लेखकाने महत्वाचे वेगळे बाजूला काढून दिले. आता तुम्ही त्यातून काय वेगळे काढणार? त्यापेक्षा महत्वाचा पार्ट पुस्तकातच अंडरलाईन करून ठेवा. परीक्षा आली की तो पार्ट पुस्तकातच वाचा, म्हणजे पुन्हा सर्व नजरेखालून जाईल. आणि महत्वाचे पॉइंट पुस्तकातच लिहून ठेवत चला, म्हणजे ते सुद्धा ऐनवेळी वाचता येईल. आता महत्वाचा भाग नेमका कोणता असतो हे समजून जर घ्यायचे असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवावं लागतील. आणि या जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका कुठे सोडवणार, तर आपले StudyWadi app आहे ना, ॲप डाउनलोड करा आणि फ्री प्रश्नपत्रिका सोडवा. जय हिंद.